नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील येडशी येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक 29 एप्रिल 2025, आज वारे मंगळवार. या ठिकाणी आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, येडशीमध्ये आज सोयाबीनला 4310 रुपये क्विंटल येडशीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला हरभऱ्याचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, येडशीमध्ये आज हरभऱ्याला 7475 रुपये क्विंटल हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीन व हरभरा बाजारभावाची व्हिडिओ बघण्यासाठी.